बाई, बाटली, दारू आणि निवडणूक. आता हा विषय आपल्या Bol Bindhast चॅनलवर कसा होऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाटली आणि दारू हा एकच आहे का, तर यामध्ये फरक नक्कीच आहे. पण हा विषय आपण का घेतला याच्या पाठीमागं कारण आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूच. पण त्यापूर्वी तुम्ही सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण तुम्ही केवळ साधारण एक महिन्याच्या आत जवळपास 1K 1000 subscribe दिले, त्याबद्दल धन्यवाद. आता आपण वळूयात या विषयाकडे. तत्पूर्वी ओळख करून देतो, मी सुरेश कुमार उषाबाई सुधाकर. आपण पाहत आहात Bol Bindhast. आता निवडणुका म्हटलं की काहीतरी देवण असते, घेवण असते. खरं म्हणजे आता असे विषय आचारसंहिता सुरू असताना मांडणं थोडेसे अवघड आहे, पण तरीही थोडंसं वास्तव दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. साधारण निवडणुका सुरू झाल्या की आमिष देणं सुरू होते, वादे रस्मे सगळं काही दिलं जातं, अर्थात वचनं दिले जातात आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून कुठेतरी आपल्या पदरात मतं टाकून घेण्याचा प्रयत्न असतो. आता यामध्ये पहिला फॅक्टर जर कोणता असेल तर यामधला पहिला फॅक्टर म्हणजे बाई. अर्थात बाई म्हणजे काय, तर बायांना टार्गेट करणं. बाई हा एक मोठा फॅक्टर मतदानात असतो. बायांचे मतं मन वळवणं राजकारण्यांना सोपं वाटतं आणि त्यामुळे ते वेगवेगळे काही स्कीम्स काढून, काही आयडिया काढून, काही योजना काढून त्यांना टार्गेट करतात. यातली एक सगळ्यात मोठी आयडिया म्हणजे गाव पातळीवर जर पाहिली तर आम्ही तुमच्या गावातली दारू बंद करू म्हणून महिलांना विश्वासात घेतला जातं आणि ही दारू बंद व्हावा, आपला संसार सुखाचा व्हावा आणि कुठेतरी हा जो माणूस आलाय, हा जो नेता आलाय, जो आपल्यातला आहे, तो पुढे चालून दारू बंद करणार आहे या आशेपोटी बायका एकत्र येतात आणि कुठेतरी लपून छुपून का होईना त्या माणसाला मतदान करतात. पण 5 वर्ष 10 वर्ष जातात तरीही गावातली दारू बंद होत नाही. म्हणजे नेमकं कोणाचा गुलीगत धोका झाला इथे आपल्याला पाहायला मिळतं. पण अर्थातच आता निवडणुकांमध्ये हे पुन्हा एकदा होणार आहे का अशी चर्चा सुरू झाली. आता दुसरी बाजू जर आपण पाहायला गेलो तर असते बाटली. आता बाटली म्हणजे काय की धाब्यावर सगळीकडे राजकीय वातावरणात निवडणुकीच्या काळात जर आपण पाहिलं तर सगळे धाबे दणाणलेले असतात, अर्थातच सगळ्यांचे धाबेही दणाणलेले असतात. अशामध्ये या धाब्यांवर बसणारे लोक कोणते आहेत, कार्यकर्ते कोणते आहेत, ते कशासाठी तिथे जातात, ते तिथं कोण त्यांना पाठवतं, या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, याची चर्चाही होत असते. ते कशासाठी जमतात हे यात आपण खोलवर न घुसता आपण समजून घेऊ शकता की हे कशासाठी चालतं. अर्थातच मतं वळवण्यासाठी चालतं का असाही प्रश्न निर्माण होतो. आता आपल्याला जो अधिकार मिळालेला आहे, खरं म्हणजे बऱ्याचदा आपल्याला जी गोष्ट फुकटात मिळते, सहजासहजी मिळते, त्याची जाणीव आपल्याला फारशी राहत नाही. म्हणजे फुकटात आपल्याला ऑक्सिजन मिळाला पण त्याचं आपल्याला काहीच कदर नाहीये. पण कोरोनाच्या काळात त्याच ऑक्सिजनसाठी आपल्याला किती मरमर करावी लागली तेव्हा ऑक्सिजनची गरज आपल्याला कळली. तशीच आता जेव्हा स्वातंत्र्यात आपण पारतंत्र्यात होतो तेव्हा आपण विचारही करू शकत नाही अशा गोष्टी आपल्या पूर्वजांनी इथे भोगल्या आहेत, त्यांनी मोठा संघर्ष केला आहे आणि त्यानंतर कुठेतरी भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. त्याहून मोठी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर समता प्रस्थापित करण्यासाठी लोकशाहीचा स्वीकार करण्यात आला आणि लोकशाही म्हणजे सगळ्यांचं राज्य, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही अशी साधारण व्याख्या आपण करू शकतो. आता ह्या व्याख्येसाठी काय महत्त्वाचं आहे तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदान प्रक्रिया आहे. आणि मतदान प्रक्रियेचा जर आपण इतिहास पाहिला तर मतदान करण्याचा हक्क कोणाला होता, कोणाला नव्हता, बायांना कधी मिळाला, कोणत्या देशात मिळाला, या सगळ्या आपण खोलात गेलं तर आपल्याला आश्चर्यकारक गोष्टी हातात पडतील. त्यामुळे आपल्याला जो मतदानाचा अधिकार मिळालेला आहे तो अर्थातच खूप मोठी गोष्ट आहे. याची जाणीव आपल्याला आज होत नसली, किती केलं तरी ती तितक्या त्वेषानं होणार नाही जितके पूर्वजांनी कष्ट केलेत. पण अर्थातच 2 सेकंद आपण डोळे लावून थोडासा इतिहास आठवला, थोडंसं महापुरुषांचं जीवन जर आठवण्याचा प्रयत्न केला तर ह्या मतदानाचं महत्त्व आपल्याला कळेल. म्हणजे गेल्या 5 वर्षात, 10 वर्षात, 70 वर्षात आपण काय व्हायला पाहिजे होतो, काय झालो, हा जर प्रश्न आपल्याला पडला तर अर्थात धाब्यावर म्हणजे बाटलीसाठी जाणाऱ्यांची संख्या कमी व्हायला लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे अतिग्रामीण भागात शुद्ध पहिल्या धारेची दारू असं एक समीकरण आहे. म्हणजे त्यामध्ये मोहाची दारू असेल, फळांची दारू असेल, असे वेगवेगळे कधी कुठे कुठे तांदूळापासून दारू तयार केली जाते. आता दारूचा इतिहास जर पाहिला तर इसवी सन पूर्व जवळपास 7000 पूर्वीपासून दारू सापडते. अर्थात वेगवेगळे जर संदर्भ लावले तर मदिरा वगैरे सारखे शब्द आपल्याला खूप अगोदरच्या काळात सापडतात. म्हणजेच ही जुनी परंपरा आहे, पण त्या दारूचा अपयोग वेगळ्या पद्धतीने झाला आणि हीच दारू निवडणुकीत वापरली जाते. आता मुळात प्रश्न हा असतो की दारूच का दिली जाते, तर दारूच का दिली जाते याची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दारू ही तुमच्या विवेकावर, तुमच्या बुद्धीवर प्रघात करते. तुमची जी शुद्ध आहे, तुमचा जो विवेक आहे, विचार करण्याची क्षमता आहे, तिला भुरळ घालते. म्हणून तुम्हाला विचार करायला वेळ मिळू नये, तुम्हाला चांगला सद्बुद्धीचा विवेकाचा विचार करता येऊ नये, कोणीतरी तुमच्या आधिपत्याखाली, तुमच्या वरती आहे, तुम्ही कोणाच्या तरी आधिपत्याखाली आहे, ही जाणीव सदैव तुम्हाला राहावी यासाठी दारू पाजली जाते. हे केवळ तुमच्या मत घेण्यासाठी नाही, तर तुम्हाला त्या जागेवर सदैव अखंड त्याच जागेवर गरिबीत, दारिद्र्यीत, अशिक्षित वातावरणात ठेवायचं आहे. त्यामुळं तुम्हाला 2 घोट पाजले की ते मोकळे होऊन जातात, त्यांचं राजकारण मोकळं होऊन जातं आणि सत्तेचे गणित 5 वर्ष चालत असतात. फुटाफुटी होती, युती होती, आघाडी होती, पण तुम्हाला कोणीच विचारत नाही. हे सगळं होतं. हे सगळं होत असताना तिकडेही बाटल्या खुलत असाव्यात, तिकडेही पार्ट्या होत असाव्यात, सगळे प्रकार तिकडेही 5 स्टार हॉटेलमध्ये चालत असावेत अशाही चर्चा आहेत, पण तेव्हा तुमच्याशी कोणाला घेणं देणं नसतं. म्हणून यंदा तुम्हाला बायकांना जर कोणी काही सांगत असेल की असं करा, आम्हाला मत करा आणि आम्ही असं असं करू, तर अर्थात ते करून काही फायदा नाही. तुमचं सतत विवेक बुद्धी वापरा. धाब्यावर बसणारे, पहिल्या धारीची दारूची वाट पाहणारे, मवाची गावरान दारूची वाट पाहणारे आणि मतदानासाठी झुरणारे, यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक जणांना ते मत सेंटरवर जाऊच नये म्हणून त्यांना जास्त दारू पाजली जाते आणि त्यांना इतकी दारू पाजली जाते की कुठंतरी त्यांना चालताच येत नाही अशी एक अवस्था होऊन जाते. याचा अर्थ असा होतो की एखाद्या उमेदवाराला माहिती असतं की तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करणार आहे, कोणत्या विचारांना मतदान करणार आहे, त्यामुळं तुम्हाला डायरेक्ट नाही म्हणायचं नाही, पण तुम्हाला इतकी दारू पाजायची की तुम्ही मतदान केंद्रापर्यंत गेलेच पाहिजे नाही, अशा पद्धतीनं तुमचे मतही कमी करायचं आणि स्वतः जिंकून यायचं. असे बरेच कारभारही निवडणूक काळात होत असतात अशी चर्चा आहे. आता या सगळ्यांमधून मार्ग काढायचा असेल तर अर्थात बाई, बाटली, दारू या सगळ्या गोष्टींना बाईंनी आपल्या भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्या भूतकाळाचा विचार करून चूक सुधारण्याची म्हणा किंवा जे आपण केलेलं आहे त्याला पुन्हा एकदा चांगल्या विचारानं पुनरावृत्ती करण्याचं म्हणा, हे सगळं करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धाब्यावर मिळणारं चिकन, मटण आणि दारू पोटी, बाटल्या पोटी, ब्रँडेड दारूसाठी आपला अख्खा भविष्यकाळ, आपली पिढी, आपला हक्क सगळं हातातून जाणार आहे का? आपल्याला सुविधा मिळणार आहेत का? या सगळ्या गोष्टी हे ठेवा. मला माहिती आहे की तुम्हाला आताही वाटत असेल हा काय तत्वज्ञान सांगतोय आणि कोणाला ऐकायला इंटरेस्टही नाही, पण मी जेव्हा एक ही माझी जबाबदारी समजतो आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पुन्हा एकदा तुम्हाला रिमाइंडर करतो, कारण हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. पण यंदाच्या निवडणुकीत हे सगळं बाबांनो जरा ध्यानात घ्या आणि त्याच नेत्याला, त्याच पक्षाला मतदान करा जो तुमच्या विकासासाठी, तुमच्या हक्कासाठी उभा आहे, या देशाच्या विकासासाठी उभा आहे, ज्याला समानता कळते, ज्याला धार्मिक आणि राजकीय याच्यात भेद कळतो आणि ज्याला या देशातली समानता टिकून ठेवायची आहे, प्रेम बंधुत्व टिकून ठेवायचं आहे, अशा माणसांनाच पसंती द्या. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.